तुम्हाला सर्व ठिकाणी एकच गोष्ट लक्षात येते की आगामी काळामध्ये काही दिवसामध्ये मेगा भरती केली जाणार आहे. मागच्या 2-3 दिवसापूर्वी सभागृहामध्ये सुद्धा मंत्री आशिष शेलार यांनी जवळपास 3 लाखापेक्षा जास्त महाराष्ट्र राज्य सरकारचे शासकीय पद रिक्त आहेत याच्याबद्दल सुद्धा माहिती सांगितलेली होती. नमस्कार मित्रांनो, मी अफसर शेख. मित्रांनो, Social Bhidu YouTube चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर रोड मॅप जो राज्य सरकारने आलेला आहे, राज्य सरकारकडून आलेला आहे, त्याच्यामध्ये 2 ऑक्टोबर पर्यंत साधारणतः 150 दिवसामध्ये सर्व आकृतीबंध तयार करून मेगा भरतीची प्रोसेस सुरू करण्याचं लक्षात निश्चित केलेलं आहे. हे शासनाचं पत्रक आहे. नेमकं आकृतीबंध म्हणजे काय? तर आकृतीबंध तयार केला जातो म्हणजे एखादा विभाग आहे, त्या विभागामध्ये नेमके कोणते कोणते पद आहेत, त्या पदाची रचना कशा पद्धतीने आहे, किती पदांची आवश्यकता आहे, याचं सर्व जे कॅल्क्युलेशन असतं, जी टॅली असते, त्याला आकृतीबंध असं म्हणतात. आणि प्रत्येक विभागाचा आकृतीबंध तयार केल्यानंतर तो मान्यतेसाठी वित्त विभागाकडे पाठवावा लागतो. कारण की जर नव्याने काही पद तयार झालेले असतील किंवा एक्स्ट्राच्या काही पदांची आवश्यकता असेल तर त्यांना पगार देण्याचं काम हे वित्त विभाग करणार आहे. मग वित्त विभागाला ते कॅल्क्युलेशन माहिती पाहिजे आणि त्याच्यासाठी वित्त विभागाकडे पाठवला जातो आणि वित्त विभागाने त्याला मान्यता दिल्यानंतरच मेगा भरतीमधील त्या विभागातील जी भरती आहे त्या भरतीचे पद हे भरले जातात. तर अशा पद्धतीने आहे आणि याचीच एक नवीन अपडेट आलेली आहे, वित्त विभागाची अपडेट आहे 15/7/2025ची. या ठिकाणी तारीख दिसते तुम्हाला 15/7/2025च्या अपडेटनुसार नेमकं वित्त विभागाचं वेगवेगळ्या विभागाला जे पत्रक पाठवलेलं आहे ते पत्रक या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर या ठिकाणी बघा, वित्त विभागाकडे मंत्रालय विभाग व त्यांच्या अधिपत्याखालील सर्व क्षेत्रीय कार्यालय यांचे आकृतीबंध निश्चित करणे, नवीन पद निर्मिती, रिक्त पदे भरणे इत्यादी विषयासंबंधी प्रस्ताव विहित नमुन्यात सादर करणे. म्हणजे राज्य सरकारमध्ये जेवढे विभाग आहेत त्या विभागाने आपापले आकृतीबंध वित्त विभागाकडे लवकरात लवकर पाठवले जावेत अशा प्रकारचं हे पत्रक आहे आणि प्रत्येक विभागाला पाठवलेलं आहे. कोणत्या विभागाने, वित्त विभागाने, पत्रक पहा कधीच आहे, 15/7/2025 आहे. आता बघा, याच्यानुसार वित्त विभागाकडे मंत्रालय विभाग व त्यांच्या अधिपत्याखालील सर्व क्षेत्रीय कार्यालयांचे आकृतीबंध निश्चित करणे, नवीन पदनिर्मिती, रिक्त पदे भरणे इत्यादी विषयाबाबत खालील प्रस्ताव प्राप्त होत असतात. मी आता तुम्हाला जे सांगितलं होतं की वित्त विभागाकडे काय असतं, नवीन पदनिर्मिती झालेली असेल किंवा रिक्त पदे भरायची असतील किंवा एखादा आकृतीबंध असेल, याचा प्रस्ताव वित्त विभागाकडे सादर करावा लागतो. काय काय सादर करावं लागतं? आकृतीबंध, पदनिर्मितीसाठी प्रस्ताव, अपंग अधिनियमानुसार अधिसंख्या पदे निर्माण करणे, न्यायालयीन आदेशानुसार अधिसंख्य पदनिर्मिती करणे किंवा परीक्षाविधीन उमेदवारा करिता अधिसंख्य पदनिर्मिती करणे.
किंवा व्यापक झालेले पदे पुनर्जीवित करणे किंवा म्हणजे जुने जे पद होते ते पुन्हा नव्याने तयार करायचे असतील तर ती पदं रिक्त पद भरती महत्वाचे लक्षात ठेवा. आता बाह्य यंत्रणेद्वारे घ्यावयाच्या मनुष्यबळ सेवा, एखादी यंत्रणा असते, एखादी एजन्सी असते, ती काही मदत त्या विभागालाही करत असते. अशा पद्धतीने त्याच पद्धतीचे अस्थायी पदांना मुदतवाढ म्हणजेच जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे पदे आहेत त्यांना मुदतवाढ देणे, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या या वित्त विभागाकडे पाठवाव्या लागतात. अशा प्रकारे या पत्रामध्ये म्हटलं गेलं आहे. आता पुढे बघा काय आहे ते बघा. आता बघा, वर नमूद विषयाचे प्रस्ताव या कार्यासनास प्राप्त झाल्यानंतर त्याची छाननी करण्यात येते व छाननी केल्यानंतर मग काय केलं जातं, छाननी करून ती माहितीला मान्यता दिली जाते व काही चुका जर असतील त्या प्रस्तावामध्ये तर पुन्हा पाठवले जातात. अशा प्रकारची आणि पुन्हा आकृतीबंध तयार करावा लागतो. मग याच्यामध्ये खूप वेळ जातो. मग वित्त विभागाने काय केलेलं आहे, विशिष्ट नमुन्यामध्येच आकृतीबंध तयार करण्यासाठी परिशिष्ट या पत्रकासोबत जोडलेला आहे आणि जेणेकरून आकृतीबंध आल्यानंतर एकदा वित्त विभागाकडे एकदा आला की त्याला लगेच मान्यता दिली जावी, म्हणजे तो पुन्हा पुनर्विचारासाठी त्या विभागाकडे पाठवायचा, पुन्हा त्या विभागाने चुका झालेल्या दुरुस्त करायच्या आणि पुन्हा नव्याने तो विभाग करायचा, तो आकृतीबंध बनवायचा आणि पुन्हा वित्त विभागाकडे पाठवायचा. याच्यामध्ये भरपूर वेळ जातो. मग हा वेळ जाऊ नये याच्यासाठी काय निर्णय घेतलेला आहे, तर 150 दिवसाच्या म्हणजे 150 दिवसाच्या सेवाकर्मी कार्यक्रम राबवणे याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय 9 जून 2025 अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. म्हणजे जो 150 दिवसाचा कार्यक्रम आहे, जो रोडमॅप सरकारने आखलेला आहे, कधी आखलेला आहे हा 9 जून 2025 ला, की 2 ऑक्टोबर पर्यंत सर्व रिक्त पदे ही भरली जाणार आणि त्यातला एक मुद्दा आहे, त्या मुद्द्यासाठी आकृतीबंध येणं खूप आवश्यक आहे. आता वित्त विभागाकडे आणि ते कमीत कमी वेळामध्ये त्याची मान्यता होणे सुद्धा आवश्यक आहे. म्हणून एक विशिष्ट नमुना पाठवला आहे, त्याच नमुन्यामध्ये तुम्ही आकृतीबंध तयार करून वित्त विभागाकडे पाठवा, अशा प्रकारचा निर्णय या पत्रकामध्ये घेतलेला आहे. याच्यावरून काय लक्षात येते की सरकार शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, हा टप्पा शेवटचा असतो. वित्त विभागाने मान्यता दिली की जाहिरात येत असते आणि लक्षात ठेवा, म्हणजे एखादी जाहिरात एखाद्या विभागाला काढायची, एखाद्या विभागाला पदभरती करायची, तर त्यातला अंतिम टप्पा जर कोणता असेल तर तो जाहिरात येणे तर हा आहे, पण त्याच्या अगोदरचा टप्पा असतो वित्त विभागाची मान्यता आणि याला वेळ लागू नये, ती मान्यता लवकरात लवकर देण्यात यावी याच्यासाठी वित्त विभागाने स्वतःच आता पुढाकार घेतलेला आहे. आता सगळं लक्षात आलं तर सर्व विभागांना उपरोक्त विषयांच्या संबंधी प्रस्ताव संदर्भित आलं. आता लक्षात विहित नमुन्यातच सॉफ्ट कॉपीसह सादर करावा, त्या विशिष्ट नमुन्यामध्येच तो अहवाल काय करायचा आहे, सादर करायचा आहे. म्हणजे लक्षात येतं सरकार जी प्रोसेस आहे ती प्रोसेस खूप वेगाने करत आहे आणि याच्याबद्दलच मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं होतं की आकृतीबंध आणि त्याच पद्धतीने त्याची जी नियमावली आहे ती नियमावलीमध्ये आम्हाला बदल करायचा आहे, त्याचं काम प्रगतीपथावर आहे. त्याच्यामुळे आणि ते काम झाले की लगेच आपण पुन्हा एकदा महाभरती किंवा मेगा भरती आम्ही काढणार आहोत, हेच याच्यामध्ये सांगितलेलं आहे. याचा अर्थ काय झाला? तर आता <clears throat> बघा, याच्यामध्ये काही विशेष बाबी नाही. आता या ठिकाणी मग अप्पर सचिव वित्त विभाग यांची सहीने पत्रक सर्व विभागांना पाठवले गेलेलं आहे. याचा अर्थ काय झाला? शेवटच्या टप्प्यामध्ये शासन आहे. टप्पा संपला की तुम्हाला सांगून भरती येणार नाही, एकाकी सगळ्या पदभरतीच्या जाहिराती टप्प्याटप्प्याने येणार आहेत. त्याच्यामुळे तुमचं काम काय आहे, आता तयारीला लागायचं आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ आहे. याबद्दल जर अजून काही अपडेट आली, पदभरती किंवा एखाद्या पदासाठी भरती जर निघाली तर त्याचा अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळून जाणार आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. जय हिंद.